साधना कसोटे ताई, ही तुमची ऑर्डर आहे. अष्टलक्ष्मी स्तोत्र, ब्राऊन कवड्या, एक श्रीफळ, एक लवंग, एक पारिजातक, एक मोती, एक पोळा, दोन गुंज, चार अक्षदा, पंचरत्न, एक हळकुंड, हिना अत्तर, गुलाब अत्तर आणि केवडा अत्तर. हे तुमचे तीन अत्तर झाले. त्याच्यानंतर तुमचा हा धनलक्ष्मी कुंचन पूजा केलेला आहे, हा तुमचा धनलक्ष्मी कुंचन. त्याच्यानंतर एका तासापेक्षा जास्त चालणारा तुपाचा मोठा वातीचा डब्बा, तूप दिवा. त्याच्यानंतर तुमची कस्तुरी बॅग. तर ही एवढी तुमची ऑर्डर आहे. तर ऑर्डर पॅकिंग करताना जसा मी व्हिडिओ केला आहे, प्रत्येकाचा करणं शक्य नसतं, तर तुम्हालासुद्धा ओपनिंगचा एक व्हिडिओ करायचा आहे, कारण काही वस्तू राहिल्या असतील तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये देता येतात. तसंच तुमची एक लवंग पण आहे बघा याच्यामध्ये. तर या सगळ्या ऑर्डर आम्ही चेक करून पाठवतो, पण कधी व्हिडिओ बनवणं शक्य नसतं. त्यामुळे तुमचा जर व्हिडिओ असेल तर काही वस्तू राहिल्या आमच्याकडून तर आम्ही नेक्स्ट ऑर्डरमध्ये पाठवून देतो.